तुमच्या आयुष्यातला आनंद गणेशाच्या पोटा इतका विशाल असो, अडचणी उंदरा इतक्या लहान असो, आयुष्य सोंडे इतके लांब असो आणि प्रत्येक क्षण मोदका इतके गोड असो. तर माघी गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीलाही तेवढेच महत्त्व आहे. तर माघ महिन्यातील शुद्ध पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आला तो दिवस माघ शुद्ध चतुर्थी. तर या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. तर आपण कोणत्याही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पांची आराधना करत असतो. गणपती बाप्पांच्या 3 अवतारांची वेगवेगळ्या दिवशी जयंती साजरी केली जाते. यापैकी एक म्हणजे maghi ganesh jayanti. या दिवशी धुंडीराज व्रत करण्यास सांगितले जाते. तर स्कंदपुराणातील एका कथेनुसार गणेशाने नरांतक राक्षसाचा वध केला होता. तर त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक अवतार घेतला. तो दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी. तर या दिवशी उपवास करून धुंडीराज गणेशाला तीळ व साखरेचे मोदक अर्पण करायचे असतात. गणेश जयंती म्हटलं की लाडक्या गणरायाचे आपण स्वागत मोठ्या उत्साहाने करतो. विघ्नहर्ता प्रत्येकाला संकटातून मुक्त करतो. विनायक चतुर्थी व संकष्ट चतुर्थीला तर बाप्पांचे नामस्मरण व उपवास आपण करतोच, पण गणेशोत्सव म्हटले की सर्वांची उत्सुकता आणखीनच वाढते. तर 10 तारखेपासून माघ मासारंभ झालेला आहे आणि यासोबतच माघी गणेश जयंतीही येत आहे. तर माघी गणेशोत्सव कधी आहे, आपण घरीच गणपती बाप्पांची पूजा कशी करू शकतो, त्याचबरोबर बाप्पांना आपण कसे प्रसन्न करून घेऊ शकतो, पूजाविधी, महत्त्व हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला maghi ganesh jayanti साजरी केली जाते. याला tilkund chaturthi किंवा विनायक चतुर्थी आणि वरद चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. तर या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा केल्याने प्रसन्न होऊन बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात. तर यंदा ही चतुर्थी 2 तारखांमध्ये साजरी केली जाणार आहे. 12 फेब्रुवारी सायंकाळी 5:46 चतुर्थी सुरू होणार आहे आणि 13 फेब्रुवारीला दुपारी 2:42 ती संपणार आहे. महाराष्ट्रामध्ये या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरांमध्येही 1.5 दिवसांसाठी गणपती बाप्पांचे घरी आगमन होते. तर या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. तर सर्वप्रथम आपण गणेश पूजा मुहूर्त पाहून घेऊया. तर 13 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11:40 ते दुपारी 1:58 हा गणेश पूजेचा मुहूर्त असणार आहे. तर गणेश जयंतीला सर्वार्थ सिद्धीसोबतच साध्या आणि सिद्ध योग तयार होत आहे. तर या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 7:04 ते दुपारी 12:35 आहे.
तर माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तर इथे सर्वप्रथम मी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर एक लाकडी पाट मांडायचा आहे किंवा चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड पसरून त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये तांब्याची, पितळेची किंवा चांदीची मूर्ती आपल्याकडे असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला छान असा अभिषेक करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने आपल्याला गणपती बाप्पांवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. तर मुखामध्ये सतत ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः हा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. तर इथे पहा, गणपती बाप्पांना अभिषेक घालून झालेला आहे. तर हे अभिषेकाचं पाणी किंवा हे पंचामृत टाकून न देता घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून त्याचबरोबर मुलांना तर ते अवश्य द्यायचं आहे. त्यानंतर पाटावरती अशी विड्याची 2 पानं ठेवून त्याच्यावरती आपण अक्षदा टाकणार आहोत. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला मूर्ती स्थापित करायची आहे. तुम्ही ही पूजा देवघरामध्ये केली तरीही चालू शकते. वस्त्र, हार, फुले, दुर्वा, फुलांच्या माळा, सिंदूर, हळद, ओल्या अक्षदा इत्यादी गणेशाला अर्पण करायचे आहेत. षोडोपचारे पूजा संपन्न झाल्यावरती आपल्याला आरती करायची आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीची फुले आणि जास्वंदीची फुलं नसतील तर कोणतीही लाल फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. दुर्वा व्हायच्या आहेत. श्री गणेशाय नमः दुर्वाकुरान समर्पयामी या मंत्राचा उच्चार करताना 11 किंवा 21 दुर्वा जोडून अर्पण करायचे आहे. गणेशाची भावपूर्ण पूजा आणि आरती करायची आहे. दिवसभर गणेशाचा नामजप करायचा आहे आणि सायंकाळी श्री गणेश मंत्र व स्तोत्राचे पठण करायचं आहे. तर या दिवशी न विसरता देवाला आपल्याला तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. या दिवशी आठवणीने बाप्पांना 21 दुर्वा आपल्याला व्हायच्या आहे. त्याशिवाय गणेश मंत्र, गणेश चालिसा, गणेश स्तोत्र, ganesh chaturthi vrat katha पाठ तुम्ही या दिवशी करू शकता. या दिवशी बाप्पांच्या प्रसादात जास्तीत जास्त तिळाचा वापर करण्यात येतो. षोडोपचारे गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री आपल्याला जागरण करायचं आहे. म्हणून या चतुर्थीला tilkund chaturthi असेही म्हणतात. तर या दिवशी धुंडीराज गणेश रूपाची पूजा करावी असं सांगितलं जातं. माघी गणेश जयंतीचा उपवास कोणी करावा? माघी चतुर्थीला अंगारक योग आहे. गणेश जयंती आणि विनायक चतुर्थीचा जे उपवास करतात त्यांनी या दिवशी उपवास करावा. या दिवशी भाविक उपवास करतात आणि गणपतीची पूजा करतात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने संकटे दूर होतात, जीवनातील अडथळे सुद्धा दूर होतात. पौराणिक कथेनुसार गणपती बाप्पांनी राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती असे म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी ganesh chaturthi म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती.
maghi ganesh jayanti आणि भाद्रपद महिन्यातील गणपती पूजनातला फरक काय? तर maghi ganesh jayanti ही मंदिरात किंवा जिथे गणपतीची स्थापित मूर्ती आहे तिथेच साजरी केली जाते आणि maghi ganesh jayanti मुख्यत्वे ही मंदिरात साजरी केली जाते. भाद्रपद महिन्यात आपण पार्थिव गणेश पूजन प्रत्येकाच्या घरी करत असतो, परंतु जशी रामनवमी, श्रीकृष्ण जयंती, नरसिंह जयंती तशी ही maghi ganesh jayanti आहे. संध्याकाळी सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना दीप धूप दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि आपल्या हातून कळत न कळत झालेल्या सर्व चुकांसाठी गणपती बाप्पांसमोर उभे राहून माफी मागायची आहे. या दिवशी दानधर्म करावा, भुकेलेल्यांच्या अन्नपानाची सोय करावी, रुग्णसेवा, दिव्यांगाचे तसेच अडचणीत सापडलेल्यांची आणि ज्येष्ठांची सेवा करावी. अग्निपुराणात या दिवसाबद्दल उल्लेख केलेला आहे की जो कोणी या दिवशी गणेशाची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. गणेश जयंतीचे व्रत आणि पूजा केल्याने संकटांचा नाश होतो. यासोबतच या दिवशी व्रत आणि उपवास केल्याने व्यक्तीचे मानसिक विकार दूर होऊन सर्व समस्या दूर होतात. दिवसभर गणपती बाप्पांचा उपवास करायचा आहे. रात्री चंद्रोदयानंतर नैवेद्य दाखवून व्रताची सांगता करायची आहे. जर तुम्ही घरी गणेशाची वेगळी मूर्ती आणून बसवणार असाल तर दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं आहे आणि जर देवघरातीलच मूर्ती वापरत असाल तर व्रत पूर्ण झाल्यावर ती देव्हाऱ्यात पुन्हा ठेवून द्यायची आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूजा's कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.